नेवासा तालुक्यातील आदर्श गाव सुरेशनगर येथील हनुमान मंदिरामध्ये हनुमान जयंतीचे औचित्य साधून सुरू असलेल्या त्रिदिनात्मक धार्मिक सोहळा उत्सवाची सांगता त्रिवेणीश्वर महादेव देवस्थानचे महंत श्री रमेशानंद गिरीजी महाराज यांच्या शनिवारी रात्री झालेल्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आले. सांगता कार्यक्रमाप्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील व परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी यावेळी भेट देऊन हनुमान जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. सुरेशनगर येथील हनुमान मंदिर प्रांगणात झालेल्या काल्याच्या कीर्तन प्रसंगी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांच्या नाशासाठी हनुमंतरायासारखी ताकद ही ठेवावी लागते असे सांगून त्यांनी आजच्या तरुणांमध्ये ताकद व बुद्धीचे बळ चांगल्या सत्कर्मासाठी हनुमंतरायांना द्यावे असं साकडं त्यांनी यावेळी बोलतानाच सांगितलं. आपल्याकडून कोणतेही वाईट कर्म घडणार नाही असे तरुणांनी आचरण करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी उपस्थित भाविकांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. पुनर्वसित गावाचा मुद्दा विधानसभेत आपण मांडला, त्यास मंजुरी मिळवून निधीही उपलब्ध झाला. आता जी गावे पुनर्वसित म्हणून मधून वगळली त्या गावांचा समावेश करून त्यांना देखील निधी कसा उपलब्ध करता येईल यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तन प्रसंगी आलेल्या भाविकांचे व मान्यवरांचे सुरेशनगरचे सरपंच कल्याणराव उभेदळ यांनी स्वागत केले. सोहळा कमिटीचे मार्गदर्शक विठ्ठल पाषाण यांनी प्रास्ताविक केले. गुरुवर्य रमेशानंद गिरीजी महाराज यांचे संतपूजन सोहळा कमिटीच्या वतीने करण्यात आले. तर आमदार विठ्ठलराव लंघे पाटील व जिल्हा पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांचा यावेळी सोहळा कमिटीच्या युवक सदस्यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. काल्याच्या कीर्तन प्रसंगी महंत रमेशानंद गिरीजी महाराजांच्या हस्ते काल्याची दहीहंडी फोडून उपस्थित भाविकांना आमटी, भाकरी व लाडूचा महाप्रसाद वाटण्यात आला. यावेळी झालेल्या सांगता प्रसंगी मुकिंदपूरच्या सरपंच सौ कल्पना सतीशदादा निपुंगे, हंडी निमगावचे सरपंच भिवाजी आगाव, शिवाजीराव साळुंके, रघुनाथ पेटेकर, भागचंद पाडळे, SCBचे ज्ञानेश्वर शिंदे, शरद शेटे, भीमा चव्हाण, उपसरपंच नाथा बाबर, साहेबा सावंत, बबन शेटे, दिलीप शेटे, भगवानराव दळवी, बाळासाहेब उभेदळ, अविनाश उभेदळ, जिजा उभेदळ, सदातात्रे उभेदळ, पंडित उभेदळ, बबलू डांगे, बापू शेगर, विजय बाबर, अशोक साळुंके, शिवाजी वाळके, अशोक खंडागळे, खंडूभाऊ निकाळजे, बाबा मिसाळ, हर्षद पाटील, विनोद निकाळजे, सतीश क्षीरसागर, अक्षय विधाटे, विजय उभेदळ यांच्यासह तरुण मंडळाचे सर्व स्वयंसेवक पदाधिकारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर नेवासा, सुधीर चव्हाण, नेवासा.
त्या ठिकाणी जे 50 वर्षापूर्वीचे पुनर्वसित गाव आहे सुधीर भाऊ, ते एक अर्थ खात्याने टिपणी ठेवली आणि ते गावं त्याच्यातून वगळले होते, थांबवलं होतं, निधी देणं थांबवलेलं होतं. परंतु मला ज्यावेळेस कळलं, मी त्यावेळेस आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय दादांची भेट घेऊन त्यांच्या लक्षात आणून दिलं की 50 वर्षापूर्वीचे जरी गाव असले तर अजून आमच्या ग्रामपंचायती सक्षम नाही, त्यांना पुरेसा निधी उपलब्ध नाही, ते रस्ते आणि इतर कामं करू शकणार नाही. आणि म्हणून त्यांनी त्याची दखल घेतली आणि अधिवेशनामध्ये आपण सर्वांनी ऐकलं असेल की मी त्या ठिकाणी आपल्या या पुनर्वसित गावांचा विषय मांडला आणि काल परवाच त्याच्या कृती आराखड्याला राज्य सरकारनं परवानगी दिलेली. आणि म्हणून जसं आता आपलं गाव नाही त्याच्यात ते किंवा अजून 1-2 लाख फळ असे मला बऱ्याच जणांनी फोन केले, तर त्याच्या बाबतीत देखील आपण नेमकी काय अडचणी आहेत, कशामुळं नाही किंवा नसलं तरी आपल्याला काय प्रयत्न आपले गावं त्याच्यामध्ये बसून आपल्याला कसं निधी उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी आपल्या तालुक्याचा आमदार म्हणून मी त्या ठिकाणी प्रयत्न करेल. आपलं सर्वांचं प्रेम निश्चितपणानं पूर्वीपासून आहे, आता देखील भविष्यकाळात आपलं प्रेम या ठिकाणी निश्चितपणानं असंच आमच्या पाठीशी असावं हीच आज हनुमानरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपल्याला लोकशाहीनं जो 5 वर्ष एकदा निवडून गेल्यानंतर अधिकार दिलेला आहे, ते 5 वर्ष चांगलं काम आणि चांगलं काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची शक्ती हनुमंतरायांनी मला द्यावी हीच प्रार्थना करतो.
खरं तर महाराजांची माफी मागतो की माझ्यामुळं कीर्तनामध्ये व्यत्यय आला, परंतु मला पुढे एका बंदोबस्तासाठी जाण्यामुळे मी अचानक आलो आणि आपण सर्वांनी इथं आल्यानंतर जो सन्मान केला त्याबद्दल सर्वप्रथम आभार मानतो. खरं तर बजरंगबली हनुमानाकडून घेण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. खूप वेळा असं म्हटलं जातं की रामाकडून वचन घ्यावं, कृष्णाकडून इथलं राजाचं राजपण घ्यावं आणि बजरंगबली हनुमानाकडून ताकद घ्यावी. कदाचित आज आपल्या नेवासा नगरीमध्ये काम करत असताना सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे जे आमचं ब्रीद वाक्य आम्ही घेऊन समाजामध्ये वावरत असतो, सज्जनांचं रक्षण करणं आणि दुर्जनांचा नाश करणं हे करत असताना नक्कीच आम्हाला बजरंगबली हनुमानाची ताकद अंगी ठेवावी लागते. तीच ताकद पुढेही ठेवून इथे दुर्जनांचा नाश करण्यासाठी आणि सज्जनांचं रक्षण करण्यासाठी बजरंगबलीच्या चरणी नतमस्तक झालो.
बजरंग बाप्पा किंवा बजरंग बली यांना एकच साकडं घालेल, एकच मागणी करेल, एकच आज मी दर्शन घेताना नमन करेल की हे बजरंगबली, इथं असणाऱ्या सर्व तरुणांना सद्बुद्धी दे, इथे असणाऱ्या तरुणांना अंगामध्ये ताकद दे, बुद्धीमध्ये बळ दे, परंतु ती बुद्धीतलं बळ आणि अंगातली ताकद चांगल्या कामासाठी, सत्कर्मासाठी वापरण्याची सुद्धा बुद्धी दे, जेणेकरून त्यांच्या हातून कुठलंही गुन्हेगारी कृत्य होणार नाही, जेणेकरून त्यांच्या हातून कुठलंही बेकायदेशीर कृत्य होणार नाही, त्यांच्या हातून कायद्याला बाधक कृती होणार नाही, असं बळ त्यांना दे, अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.